नमस्कार मंडळी, गरुडझेप कथाविश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव तू तर गृहिणी आहेस, भाग एक. सुनंदाच्या मुलीचे प्रीतीचे सोळाव्या वर्षात पदार्पण झालं होतं. आज तिचा वाढदिवस होता. सुनंदाच्या नवऱ्याने दीपकने आज घरात मुलीच्या वाढदिवसामुळे छोटीशी पार्टी ठेवली. त्यात प्रीतीचे मित्रमैत्रिणी, जवळचे नातेवाईक सर्वांना आमंत्रण दिले होते. सुनंदा अन्नपूर्णा होती. तिने स्वतःच्या हाताने सर्वांसाठी पंचपक्वानाचे जेवण बनवले. सुनंदाचा सगळा दिवस आज काम करण्यातच गेला. पार्टीच्या वेळी ती खूप थकल्यासारखी झाली होती. आता एवढ्या लोकांचं जेवण तिने बनवलं होतं, तरीही संध्याकाळी ती पाहुण्या रावळ्यांची आदरातिथ्य अगदी हसून करत होती. चेहऱ्यावर तिच्या ती थकलेली आहे असे कोठेही ती जाणवून देत नव्हती. घाई गडबडीत ती पटकन आवरून आली, कारण पाहुणे यायला सुरुवात झाली होती. तरीही तिथं दीपक आलाच. अगं हे काय, किती गबाळ्यासारखी दिसत आहेस. जा जरा स्वतःला बघ आणि नीट आवरून ये. तुला कळत नाही का घरात आज पार्टी ठेवली आहे, कसं आवरावं का तेही मी सांगू? कशी वावरतेस तू सगळ्यांसमोर? सुनंदाच्या डोळ्यात नवऱ्याचं बोलणं ऐकून अश्रू आले. तिने ते तसेच गिळले आणि ती नीट आवरायला गेली. तिचे सासू सासरे हे सगळे लांबून बघत होते. शरीर थकल्याने तेही काही करू शकत नव्हते. पार्टीसाठी केलेली तयारी, केले डेकोरेशन, लज्जतदार मेजवानी हे तर राहिले बाजूलाच, पण साधं नीट बोलताही आलं नाही बायकोशी दीपकला. किती तो अपमान केला जिवारी लागण्यासारखा. सुनंदाची काय चुकी म्हणा. उठल्यापासून घरातील सगळं आवरून पुन्हा भाजीपाला आणला. त्यानंतर स्वयंपाक, धुणी भांडी करता करता वेळ कसा निघून गेला तिलाही कळालं नाही. त्यानंतर संध्याकाळी लवकरच कामाला लागली. भाज्या निवडण्यापासून तिने सगळे एकटीने केले. चार पैसे वाचवण्याच्या उद्देशानं तिने स्वतः सगळं केलं, पण त्याची किंमत कोणालाच नव्हती, कारण ते काम फुकट झालं होतं. त्यामुळे त्याची किंमत कशी कोणाला असेल? सुनंदा आवरून पुन्हा नव्याने पार्टीत हसतमुख वावरत होती. जणू काही काहीच झालं नाही असं दाखवत होती, पण मनाला झालेल्या जखमा त्याचं काय? सुनंदाची मुलगी नावाप्रमाणेच प्रीती खूप सुंदर दिसत होती. आज तर चार चौघीत जास्तच उठून दिसत होती. तिच्या मित्रमैत्रिणी तिची आज खूप तारीफ करत होते. तिच्या आईचंही कौतुक करत होते. खूप सुंदर जेवण बनवलं आहे असे आवर्जून सांगून जात होते. खूप धुमधडाक्यात तिचा वाढदिवस साजरा झाला. पार्टी झाली. सगळेजण प्रीतीला छान छान गिफ्ट देऊन निघून गेले. आजी आजोबांनी तिला स्कूटी गिफ्ट म्हणून दिली. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला.
प्रीतीने आईला घट्ट मिठी मारली. Thank you आई, आज तुझ्यामुळेच माझा वाढदिवस खूप छान साजरा झाला. माझे सगळे फ्रेंड्स तुझ्या जेवणाची खूपच तारीफ करत होते. सुनंदाला ते ऐकून जरा बरं वाटलं. कधीतरी कोणी केलेल्या कामाची दखल घेतली तर त्या काम त्याला काम करण्यात आणखीनच रस वाटतो. रात्र झाली, सर्वजण झोपी गेले. सुनंदाची मात्र आवराआवरी चाललेली होती. खूप उशीरपर्यंत काम झाल्यावर सुनंदा झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनंदाची नेहमीप्रमाणे धावपळ चालू झाली. नाश्ता, जेवण, घरातील साफसफाई. तेवढ्यात रूममधून दीपकचा आवाज आला. सुनंदा, माझा रुमाल कुठं आहे? काही आवाज न आल्याने दीपक किचनकडे बडबड करत आला. तिथेही ती नव्हती. एवढ्या सकाळी ही कुठे गेली तेही न सांगता. किती बेजबाबदारपणा हा. तोपर्यंत सुनंदा आली. अहो काय झालं? पोहे आणायला गेले होते नाश्त्यासाठी. दीपक, किती हा बेजबाबदारपणा, सांगून जाता येत नाही का तुला? रुमाल कुठे आहे माझा सांग. हे काय, माझ्या ड्रेसला इस्त्री पण केली नाही का तू? तुला दिवसभर तेवढंही होत नाही का? काय काम असतं तुला दिवसभर? अशी कशी वागू शकतेस तू? घरात बसून तेवढंही होत नाही का तुला? सुनंदा शांत बसून सगळं ऐकत होती. द्या, मी लगेच इस्त्री करून देते ड्रेसला. दीपक, राहू दे, मला खूप उशीर होतोय. प्रीतीच्या वाढदिवसाच्या तयारीमुळे सुनंदाला दीपकच्या ड्रेसला इस्त्री करायला वेळच मिळाला नव्हता. तिचीही काही चुकी नव्हती, पण वेळ मिळाला नसल्याने घाईगडबडीत तिचं ते काम करायचं राहिलं. तरीही ती खूप मोठा अपराध तिच्याकडून झाल्यासारखं ती शांत सगळं ऐकून घेत होती. तिला चार शब्द बोलल्यावर पण दीपक तनतन करत त्याच्या रूममध्ये निघून गेला. सुनंदाने पोहे परतून ठेवले, एकीकडे चहा केला आणि दुसरं काम करायला ती मोकळी झाली. तोपर्यंत प्रीतीने आई आई असा आवाज दिला. हातातील काम ठेवून सुनंदा तिच्याकडे धावली. आई, माझा लाल रंगाचा ड्रेस दिसत नाही, कुठे ठेवला आहेस? आई, तुला किती वेळा सांगितलं माझ्या कपाटाला नको हात लावूस, माझं मी आवरून ठेवत जाईन. प्रीतीचं बोलणं सुनंदाला खूप खटकलं. कपडे अक्षरशः प्रीतीने कपाटात कोंबून ठेवले होते. सुनंदा वाळलेली कपडे ठेवायला गेली आणि धाडकन सगळे कपडे खाली पडले. तिने ते कपडे उचलून घड्या घालून ठेवले. सुनंदाने कपाटात हात घालताच तिला तिचा रेड टॉप हाताला आला. प्रीती अशी तोऱ्यात बोलत होती की ती आईशी बोलते हे ती विसरली. पुन्हा तिची नजर तिच्या कपाटाकडे गेली तर सगळे कपडे व्यवस्थित लावले होते. ते नीटनेटके लावलेलं कपाट बघून तिला स्वतःचीच लाज वाटली. तरीही ती प्रीतीला काही न बोलताच तिथून निघून गेली. सुनंदा पोहे वाढत होती. प्रीती, दीपक नाश्ता करायला बसले. प्रीती, आई काय गं हे रोज रोज तोच तोच नाश्ता, पोहे किंवा उपमा, त्याशिवाय दुसरं काहीही बनवत जा ना. कंटाळा आलाय या नाश्त्याचा. आई तू घरातच असते ना, का शिकत नाही तू नवीन काही? दिवसभर तुला नाहीतरी काय काम असतं?
दीपक, सुनंदा मुलीसाठी करत जा ना नवीन काही. मलाही तोच नाश्ता करायला खूप कंटाळा आलाय. सुनंदा दोघांचं बोलणं ऐकून शांत बसली. कारण सकाळी कटकट करून घरातील वातावरण किंवा स्वतःचं मन तिला दूषित करायचं नव्हतं. राग तर तिला खूप आला होता, पण तोही तिने गिळला. सासू सासरे नातीचे व मुलाचे नखरे बघत होते. पण त्यांनाही एक साधी गृहिणी सून हवी होती, जी सगळ्या घराला आपलं बनवेल, जी स्वतःचं मन मारून आयुष्य जगेल. काय करेल सुनंदा? कशी जाग्यावर आणेल नवऱ्याला व मुलीला? कथा नक्की ऐका. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. जय हिंद, जय महाराष्ट्र. कृपया माझ्या चॅनलला सपोर्ट करा.